आणि हा चार नगरसेवकांचा पक्षप्रवेश होतो आहे पुढच्या आठवड्यात आतापर्यंत तब्बल वीस नगरसेवक नाशिक महानगरपालिकेतले आप आपल्याकडे आलेले आहेत वाटत नाही खरं म्हणजे हाच जे, जे काही प्रवेशाचा जो ओग आहे किंबहुना जो काही विश्वास या ठिकाणी नाशिकमधल्या नगरसेवकांनी तिकडच्या पदाधिकाऱ्यांनी जो ठेवला आहे त्यांना विश्वास आहे की विकासाला चालना देणारं आपलं हे सरकार आहे शिवसेना आहे आणि म्हणून शिवसेनेच्या माध्यमातून दिलेला शब्द पाळतो आपण याचा विश्वास त्यांना असल्यामुळे आज किरणताई दराडे आल्या सीमाताई निगळ आल्या त्याचबरोबर पुंडलिक आरिंगले आले, आले पुंजाराम गामने आले आणखी अनेक कार्यकर्ते पदाधिकारी यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे मी त्यांचं मनापासून स्वागत केलेलं आहे खरं म्हणजे या ठिकाणी गेल्या अने अनेक दिवसात आपण पाहिलं की महाराष्ट्रभरातून राज्यभरातून अनेक पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते लोकप्रतिनिधी शिवसेनेमध्ये प्रवेश घेत आहेत याचं कारण एकच की शिवसेना विकासाच्या मुद्द्यावर पुढं जाती आहे त्या भागाचा विकास करणं त्या भागातल्या लोकांच्या समस्या सोडवणं त्यांना मूलभूत सोयीसुविधा देणं याच्यावर फोकस शिवसेनेने केलं आहे आणि अडीच वर्षाचं जे काही मुख्यमंत्री असताना जे काही आम्ही महायुती म्हणून जे काम केलं एक टीम वर्क केलं त्याचा देखील एक त्यांना जो काही अनुभव आहे किंबहुना ज्या पद्धतीने आपण या महाराष्ट्राला पुढे नेलं आहे लोकाभिमुख कल्याणकारी योजना आपण केल्या यामुळेच हे सगळे लोक शिवसेनेमध्ये येत आहेत मी त्यांचं स्वागत करतो आणि त्यांच्या भागाचा विकास करण्यासाठी जे जे काही करता येईल ते सगळं या ठिकाणी केलेलं आहे विकासाला साथ देत तो शिवसेनेत प्रवेश होत आहेत मात्र ही वस्तुस्थिती असताना ठाकरे गटाकडून वारंवार शिवसेनेवरती टीका होत आहेत काय नेमकं आता त्यांच्याकडे काय टीका आणि आरोप आम्ही जेव्हापासून दोन हजार बावीसला सरकार स्थापन केलं तेव्हापासून आरोपाणी प्रत्यारोपाणी टीका करतायत त्यामुळे त्यांच्यावर आम्ही उत्तर देण्याची मला आवश्यकता वाटत नाही आम्ही टीकेला आरोपाला कामातून उत्तर देतो अडीच वर्षे कामातून उत्तर दिलं म्हणूनच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला दोनशे बत्तीस जागा लँडस्लाईड मॅन्डेट मिळ मिळालं आतापर्यंतच्या इतिहासामध्ये अशा प्रकारचं ऐतिहासिक यश पहिल्यांदा मिळालं आणि त्यामुळे आम्ही काम करतोय काम करणारे लोक आहेत आणि म्हणून जनता देखील काम करणाऱ्यांच्या मागे आहे आरोप आणि टीका करणाऱ्यांच्या मागे नाही घरात बसणाऱ्यांच्या मागे तर बिलकुल नाही आणि म्हणून hmm. आम्ही फील्डवर काम करणारे लोक आहोत आणि हे सर्व कार्यकर्ते जे आहात नगरसेवक आले पदाधिकारी आले हे ग्राउंडवर काम करणारे आहेत लोकांमध्ये काम करणारे आहेत आणि त्यांना लोकांमध्ये काम करणाऱ्यांना सर्वसामान्य लोकांचाच पक्ष म्हणजे शिवसेना हृदय सम्राट बाळासाहेबांच्या विचारांचा आनंदगी साहेबांच्या विचारांचा पक्ष हा अधिक प्रे जवळचा वाटतो विश्वासाचा वाटतो आणि इथे मी ट्वेंटी फोर बाय सेवन ऍक्सेबल आहे आणि त्यामुळे एक विश्वास आहे की कुठल्याही अडचणीमध्ये एकनाथ शिंदे धावून येईल आणि त्यामुळे हा प्रवेश सुरू आहे आदिवासी खात्याची त्यासोबत